सिद्धार्थ गौतमाने केलेली तपश्चर्या व आत्मक्लेश यांचे स्वरूप अत्यंत उग्र होते. उरुवेला येथे वैराग्याचा अभ्यास करीत असताना भिक्षेसाठी कधी दोन घरी जात होते. दर दिवशी सातापेक्षा अधिक घरी ते जात नव्हते. प्रत्येक घरी फक्त दोनच घासांची भिक्षा घेत होते, पण सातापेक्षा अधिक घासांची भिक्षा घेत नव्हते. कधी कधी दर 2 दिवसातून एक वेळ जेवत होते, कधी आठवड्यातून एकदा तर कधी पंधरवाड्यातून एकदा. याप्रमाणे ठराविकच प्रमाणात अन्नभक्षण करण्याचा त्यांचा कडक नियम असे. हिरव्या वनस्पती किंवा रानातले ज्वारी, बाजरी यासारखे धान्य किंवा पाण्यातल्या वनस्पती किंवा भाताच्या तुसाच्या आत सापडणारे तांबडे पीठ व तेलबियांचे पीठ एवढाच त्यांचा आहार होता. रानातील फळे, कंदमुळावर किंवा वाऱ्याने झाडावरून पडलेल्या फळावर ते आपली उपजीविका करीत असत. त्यांचे कपडे तागाचे, कचऱ्याच्या ढिगात सापडलेल्या तागासारख्या चिंध्यांचे, झाडाच्या सालीचे, जनावराच्या कातड्याचे, गवताचे, मांसाचे किंवा जनावराचे केस विणून केलेल्या घोंगडीचे किंवा घुबडाच्या पंखाचे अशा प्रकारे त्यांचे कपडे असत. सिद्धार्थ गौतमाने आपल्या डोक्याचे व दाढीचे केस उपटून टाकले होते. मांडी घालून बसल्यानंतर ते कधी उठत नव्हते. मांडी घालून बसलेल्या स्थितीत राहूनच ते हालचाल करीत होते. इतक्या किळसवाण्या अवस्थेला येऊन पोहोचले होते. त्यांच्या अंगावर चिखल आणि घाण यांचे थरच्या थर इतके साचले की शेवटी ते आपोआप पडू लागले. अरण्याच्या भयान अशा अंतर्भागात आपली वस्ती त्यांनी केली होती. तो भाग कोणाच्याही अंगाचा थरकाप होईल इतका भयान होता. त्यात जाण्याचे धाडस केवळ मूर्ख मनुष्यच करू शकला असता. जेव्हा हिवाळ्यात रात्री अत्यंत कडक थंडी पडत होती तेव्हा रात्री उघड्या हवेत ते राहत होते. उन्हाळ्यात शेवटचा महिना येई तेव्हा दिवसा अंग भाजून काढणाऱ्या उन्हात राहत होते आणि रात्री गुदमरून टाकणाऱ्या गर्द झाडीत राहत. जळलेल्या हाडांची उशी करून ते स्मशानात झोपत होते.
दररोज फक्त एक फळ खाऊन राहू लागले. त्यावेळी त्यांचे शरीर अत्यंत क्षीण झाले होते. ते आपले पोट चाचपू लागले तर त्याच्या पाठीचा कणा त्यांच्या हाताला लागे आणि जर ते पाठीचा कणा चाचपू लागले तर पोट हाताला लागे. कमी खाण्यामुळे पोट पाठीच्या कण्याला चिकटले होते. अशा प्रकारची उग्र तपश्चर्या व आत्मक्लेश 6 वर्षपर्यंत चालले होते. त्यांना हालचालही करता येत नव्हती. तरीही सिद्धार्थ गौतमाला नवीन प्रकाश दिसला नव्हता. ज्याची शक्ती नष्ट झाली आहे, भूक, तहान आणि थकवा यांनी जो गळून गेला आहे, थकव्यामुळे ज्याचे मन शांत राहिलेले नाही, त्याला नवा प्रकाश प्राप्त होऊ शकत नाही.